shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मनपा आयोजित सार्वजनिक गणेश उत्सव देखावे स्पर्धा 2025-26 या ठिकाणी महापालिकेच्या वतीने परीक्षण समिती नियुक्त करण्यात आली आहे. प्रशासक यशवंत डांगे यांच्या अध्यक्षतेखाली समितीची बैठक पार पडली असून यात 5 विषयांवर आधारित देखावे व पारंपरिक मिरवणूक यासाठी 2.32 लाखांची बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्तींचा अधिकाधिक वापर करावा, मंडप परिसरात स्वच्छतेबाबत उपाययोजना कराव्यात, यासह स्वच्छता, वृक्ष लागवड, प्लास्टिक बंदी यासारख्या सामाजिक विषयांवर प्रबोधनात्मक देखावे करावे असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलंय. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुरू असलेल्या बोगस सावकारकीला आळा घालण्यासाठी प्रशासन, सहकार विभागासोबत शेतकऱ्यांनी सहभाग वाढवावा. पैशाची गरज असणाऱ्यांनी जिल्ह्यातील अधिकृत सावकारांकडून कर्ज घेण्यासोबत अवैध सावकारी करणाऱ्या व्यक्तीची माहिती, नाव सहकार विभागाला कळवावी, नावे गोपनीय ठेवण्यात येतील असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केलंय. दरम्यान नगर जिल्ह्यात दाखल 21 बोगस सावकार प्रकरणात 20 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात आतापर्यंत प्रशासनाकडे झालेल्या 19 अपिलात संबंधित कर्जदाराला त्याची 25 हेक्टर 15.5 गुंठे जमीन व 2200 चौरस फूट बांधकाम परत मिळवून देण्यात आले असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. गेल्या 3.5 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत विभागाने तयारी सुरू केली आहे. या तयारीचा भाग म्हणून निवडणुकीसाठी आवश्यक असणाऱ्या मतदान यंत्राची प्रथम तपासणी सुरू करण्यात आली आहे. नगरजवळील केडगाव येथील भारत निवडणूक आयोगाच्या गोडाऊनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी 6000 मतदान यंत्रे उपलब्ध करण्यात आली असून या यंत्राची प्रथम तपासणी गेल्या सोमवारपासून सुरू आहे. पुढील आठवड्यात बुधवारपर्यंत ही तपासणी सुरू राहणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. महापालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये डेंग्यू मुक्त अभियान राबवले जात असून 8 आठवड्यामध्ये 8000 घराची तपासणी करण्यात आली आहे. त्यात 21,800 पाणीसाठे नष्ट करण्यात आले आहेत. शहरात 432 पाणीसाठ्यांमध्ये डेंगी सदृश आळ्या आढळून आल्यात. अशा ठिकाणी तातडीने उपाययोजना करत औषध फवारणी व नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. महापालिकेच्या माध्यमातून आरोग्याच्या विविध सुविधा व योजना नागरिकांच्या घरापर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जात आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये नाचण्याच्या कारणावरून झालेल्या वादात चौघांनी तरुणास लोखंडी हत्याराने व दोन महिलांना लाथाबुक्कीने मारहाण करत शिवीगाळ करून धमकी दिल्याची घटना शहरातील आशा टॉकीज चौक येथे शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास घडली. याबाबत रोहित गुरनाम सिंग याने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.